आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
महाराष्ट्राचे धर्मचिंतन देशात सर्वाधिक प्रगत – प्रा. देवकुमार अहिरे. बाबूजी देशमुख वाचनालयाच्या व्याख्यानमालेत वैचारिक मेजवानी. महाराष्ट्रानं नेहमीच विचार, धर्म आणि सामाजिक क्रांतीच्या क्षेत्रात देशाचं नेतृत्व केलंय. राज्यातील धर्मचिंतन हे इतर राज्यांच्या तुलनेत अधिक प्रगत असून महाराष्ट्र वैचारिक पुढारपणात अग्रस्थानी आहे, असं मत पुणे येथील प्राध्यापक देवकुमार अहिरे यांनी व्यक्त केलंय. ते बाबूजी देशमुख वाचनालयात सुरू असलेल्या 9 दिवसीय नवरात्र व्याख्यानमालेत आधुनिक महाराष्ट्रातील धर्मचिंतन व धर्मचिकित्सा या विषयावर बोलत होते. सभागृहात ज्ञान, विचार आणि प्रबोधनाची मेजवानी रंगली होती. प्राध्यापक अहिरे म्हणाले, धर्म म्हणजे संप्रदाय नव्हे, तो सद्गुण, नीती, कर्तव्य आणि विवेक यांचा संगम आहे. धार्मिकता म्हणजे मूल्यांचा पाया, तर धर्मांधता म्हणजे विचारांचा अंधार. त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्रानं महिला धोरण, रोजगार हमी आणि माहितीचा अधिकार यांसारखे ऐतिहासिक निर्णय घेऊन देशासाठी आदर्श घातलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातला वाचनालयाचे सचिव अनुराग मिश्रा यांनी प्रास्ताविक केले. आगामी व्याख्यानाचा कार्यक्रम तितकाच वैचारिक आणि प्रेरणादायी असणार आहे. दिनांक 7 व 8 ऑक्टोबर नागपूरचे ज्ञानेश वाकुडकर, उद्याचा महाराष्ट्र कसा असावा व कधी कृष्ण कधी बुद्ध आहेत. 9 ऑक्टोबर रोजी पुण्याच्या श्रुती तांबे, 21व्या शतकातील भारत स्वप्न आणि भविष्यवेध. दिनांक 10 ऑक्टोबर अनवर राजन, समतेच्या दिशेनं. दिनांक 11 ऑक्टोबर हिंदू मुस्लिम प्रश्न आणि राष्ट्रीय एकात्मता. दिनांक 12 ऑक्टोबर नितीश नवसागरे, भारतीय संविधानाची 75 वर्ष. तसेच वाचनालयाचे अध्यक्ष महादेवराव भुईभार व सचिव अनुराग मिश्रा यांनी शहरातील व्याख्यानप्रेमी नागरिकांना आवाहन केलंय की या व्याख्यानमालेत सहभागी व्हा आणि वैचारिक चिंतनाचा हा ज्ञानयज्ञ अनुभवा.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.